अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज मला वाटतं लक्ष नंतर एक दावणीला चांगला असा वासरू घडवलं रोमन आणि मला वाटतं भरपूर सारी गुलाल झाले. आज पण या उसाटण्याच्या मैदानामध्ये चांगला असा पायरा करून आलेला आपण आणि गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल?
पहिले म्हणजे आभार व्यक्त करीन दादांचे, कारण त्यांच्या बैलांनी मागच्याच शर्तीमध्ये टॉपची गाडी केली होती, तुफानमध्ये पळाला होता, तरी विश्वास दाखवला रोमनवरती आणि चांगला गुलाल झाला. बऱ्याच दिवसापासून गुलालासाठी वंचित होतो, कुठेतरी रोमननी आणि भरतनी चांगला गुलाल दिला आणि आज चांगली गाडी झाली.
पायरा घडून कसा आला, काय सांगाल?
पहिला म्हणजे जिग्नेत आमचे आहेत टेम्पोवाले, त्यांनी केला होता आणि पहिला एक शब्दावरती त्यांनी पण दिला होता, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. आणि रोमन आज कुठेतरी आमचा बी मागे होता, मामांचा शब्द होता पहिल्यापासून दुसऱ्या प्रकार लक्षामध्ये टाकायचा की कुठेतरी लक्षातच नियोजन बसत नव्हतं, तर दोन दोन बैलांचं नियोजन करणं शक्य नव्हतं. परंतु आम्ही कुठेतरी कोणत्या मैदानामध्ये गाडी पडली काही कारणास्तव, तर आम्ही लक्षांना रोमनला फेऱ्याला नेला, कुठेतरी चांगली गाडी पळाली आणि भरपूर जमवली, स्वतःचीच गाडी पळवा. मागच्या मैदानामध्ये आम्ही स्वतःची गाडी पळवली, पण लक्षाला कुठेतरी दुखापत असल्यामुळे पायामध्ये लक्ष पळाला नाही, पण आज रोमनला चांगला पायरा घडून आणला आणि चांगला गुलाल झाला.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आमचे हेच होते काकडवालचे, तेजस सालवे होता, कारण चांगला विश्वास दाखवला होता आम्ही त्याच्यावरती, कारण भरतदा भरत तो त्याला दाखवतोय. कारण आणि रोमनचा असं आहे, रोमन जेवढा सु सुतावरती तेवढा उचलेल, जसं शेपावरती उचलेल तसं पळतोय आणि त्यांनी गाडी चांगली हाकलली आणि आम्हाला म्हणजे गाडीच जमत नव्हती म्हणून आम्ही नाव पण देणार होतो, परंतु कुठेतरी आम्ही चांगलीच गाडी पकडली. आज अपेक्षापासून जास्ती मोठी गाडी पकडली, पण जेव्हा आपण ध्येय दाखवू मोठ्या गाडीचं तेव्हाच आपण पुढे जाऊ. आज चांगली गाडी मारली दोघांनी, चांगलं पळाले.
अ, जो लक्ष तुमच्या दावणीला घडलाय ना, कुठेतरी त्याच्या पावलोपावली रोमन पण घडतोय, काय बोलाल?
रोमन पण घडतोय आणि लवकरच तुम्हाला नवीन खरेदी बी बघायला भेटेल. कुठेतरी पुढचा वारसा चालवायला आम्ही लवकरच करणार, कारण लक्ष पण कुठेतरी कमबॅक थोड्या दिवसात करणार. पण त्याच्यानंतर दुसरा एक वासरू आमच्या दावणीला येतोय चांगला, आम्ही पण कुठेतरी पारख करून घेतलेला आहे, पण लवकरच ती नवीन खरेदी तुम्हाला दिसेल.
अ, लक्ष्याबद्दल काय बोलाल? आज लक्ष पण होता मैदानाला.
लक्ष होता, लक्षाला पण चांगला पायरा होता, कुठेतरी सामनेवाल्याला जोर न झाला. आज ज्याला अपेक्षा नव्हती तो पायरा केला होता आम्ही, कारण जरी मा मागच्या मैदानामध्ये गाडी पडली तरी कुठेतरी चांगला नियोजन होता, आज कुठेतरी चांगली गाडी करण्याचा प्रयत्न होता, पण त्याच पायऱ्यावाल्याला जोडणं झाला. आमचा कुठेतरी नावना आम्ही ठेवला, कुठेतरी बैल पण दुखापतीमध्ये होता, पण आज नाही गाडी झाली. पुढच्या वेळी शंभर टक्के गाडी भरण्याचा प्रयत्न करू त्याची.
बरोबर आहे. आणि लवकरच मला वाटतं घरची गाडी पण पळेल पुन्हा एकदा.
घरची गाडी पळेल, पण घरची गाडीचा कसा विषय आहे, आम्हाला दोन दोन बैल पोरं नसली तर अटेंड करता येत ना. आज त्यांची पण पोरं पंधरा वीस होती आणि आज आज शरद म्हात्रे, आज आमचे ते पण घरचे संबंध आहेत आणि आमचे प्रकाश मामा एक त्याचा पण वारसा चालू होता, ते एक त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. कारण पहिले गावामध्ये चिंचोली गावामध्ये कुठली जोरी असेल तर प्रकाश म्हात्रे नाव बिंजोरला होता. आज कुठेतरी त्यांचा आम्ही पण कुठेतरी त्यांच्याच पावलं बघून आज आम्ही चालवतोय आणि याच्या पुढे बी चालवणार.
आपल्या मुंबई बिंजोरचा खेळ खूप चांगला चाललाय, काय बोलाल या खेळाविषयी?
चांगला चाललंय, प्रत्येकाने कुठेतरी गाडी केली तर कुठेतरी बघा मैत्रीपूर्ण बी तुम्ही गाड्या करता, आम्ही पण मैत्रीपूर्ण गाड्या केल्यात, पण कुठेतरी हारली तर कुठेतरी चिरत जाऊ नका. कारण कसं असतो, पुढच्या पुढे गाडी डबल केला तुम्ही मैत्रीपूर्ण, पण कुठेतरी गाडी हारल्यानंतर कुठेतरी चीर दाखवणं, कुठेतरी लपरा करणं हे गलत आहे, कारण आज या क्षेत्रामध्ये जीत आहे तर हार आहे. कारण आज आम्ही लक्षाच्या नऊ गाड्या पारल्या तरी आम्ही खचून गेलो नाही. कुठेतरी आम्ही बी कमबॅक करणार. बैल आमचा कुठेतरी आम्हाला विश्वास आहे बैलावरती. असंच मैत्रीपूर्ण काही जण गाड्या करतात, पण नंतर लपड्यावरती नका येऊ भावांनो, कारण आज यो खेळ आहे, यो बैलगाडा क्षेत्राचा खेळ आहे, आपल्याला टिकवायचा आहे. आणि मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगली कमिटी आहे आपली, सगळे क- अध्यक्ष चांगले आहेत, त्याच्यामुळे आज चांगलं चालले. याच्यापुढे असंच चालवायचा प्रयत्न करा.
अ, मला वाटतं जो तुमच्या दावणीला वासरू घडते ना रोमन, मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये सर्व अपेक्षा तुमच्या पूर्ण करेल.
आहेत अपेक्षा, कारण दोन्ही साईडून पब्लिकचा भिताड बनवले आम्ही त्याला. आणि कुठेतरी जेवढे आता लक्षाला फोन नाहीत तेवढे त्याला फोन येतात. पैरा पण चांगला घडून आला. दादांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय, कारण हा बैल अ, प- प- गुलालामध्येच आहे कंटिन्यू. या बैलावरती आमची नजर होती, आम्हाला अपेक्षा नव्हती भेटेल, पण एक शब्दावरती दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. आणि रोमनला असेच चांगले चांगले पैरे बघायला भेटेल तुम्हाला आता.
धन्यवाद.